श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 46वा सर्ग वाचूया. दुरात्मा रावणाचं हे बोलणं ऐकून सीता अत्यंत क्रुद्ध झाली आणि तिचं उत्तम वचनांनी वाक्ताडन सुरू केलं. ती म्हणाली, नीच निशाचरा, अभित तेजस्वी भगवान श्रीरामांच्या पत्नीला आणि इक्ष्वाकू कुलाचे स्वामी महाराज दशरथांच्या सुनेला उद्देशून अर्वाच्यपणानं बोलताना तुझी जीभ झडली कशी नाही? दुष्ट पाप्या, तुझ्या ठिकाणी काय पराक्रम आहे? माझे पतिदेव जेव्हा सन्निध नव्हते तेव्हा तू त्या महात्म्याच्या दृष्टीपासून लपून छपून चोरटेपणाने मला पळवून आणलंस. तू भगवान श्रीरामांची बरोबरी करू शकणार नाही. तू तर त्यांचा दास होण्याच्याही योग्यतेचा नाहीस. श्री रघुनाथांचं सर्वथैव अजिंक्य, सत्यवचनी, शूरवीर आणि रणश्लाघी आहे. जनकनंदिनीनं असं कठोर वाक्ताडन केल्यामुळे दशमुख रावण चितेत भडकलेल्या अग्निप्रमाणे क्रोधानं पेटून उठला आणि आपले क्रूर डोळे फडफडवून पाहता पाहता उजवी मूठ वळून मिथिलेश कुमारीला मारण्यास सिद्ध झाला. ते पाहून त्यावेळी तिथं उभ्या असलेल्या स्त्रिया हाहाकार करू लागल्या. तितक्यात त्या स्त्रियांमधून त्या दुरात्म्या रावणाची सुंदर पत्नी मंदोदरी झपाट्याने पुढे आली आणि तिने रावणाला असं करण्यापासून परावृत्त केलं. त्याबरोबरच त्या कामातूर निशाचराला ती मधुरवाणीने म्हणाली, राक्षसराज, तुम्ही महेंद्रासारखे विक्रमी आहात. सीतेचा नाद सोडा. आज माझ्याशी रमण सुखाचा आस्वाद घ्या. जनकनंदिनी सीता माझ्यापेक्षा नक्कीच जास्त सुंदर नाही. प्रभू, इथं देवांच्या, गंधर्वांच्या आणि यक्षांच्या कन्या उपस्थित आहे. त्यांच्याशी क्रीडा करा. सीतेचा हट्ट घेऊन बसण्यात काय अर्थ आहे? त्यानंतर त्या सर्व स्त्रिया मिळून त्या महाबली निशाचराला, रावणाला झपाट्याने तिथून उचलून महाली घेऊन गेल्या. दशमुख रावण तिथून गेल्यावर विक्राळ मुखाच्या राक्षसी अत्यंत विदारक आणि क्रूर वचनांनी सीतेची निर्भर्त्सना करू लागल्या. परंतु जानकीनं त्यांचं बोलणं कसपटासमान तुच्छ लेखलं. त्यांच्या साऱ्या वल्गना सीतेपाशी निरर्थक ठरल्या. अशा प्रकारे गर्जना आणि धुडगूस व्यर्थ ठरल्यावर त्या मांसभक्षिणी राक्षसी रावणाकडे गेल्या आणि त्यांनी सीतेचा महान निश्चय त्याला ऐकविला. मग त्या सगळ्याजणी तिला पुष्कळ क्लेश देऊनही उपयोग नाही असे पाहून हताश झाल्या आणि निरुद्योगी अवस्थेत त्या निद्रावश होऊन झोपी गेल्या. त्या सर्वजणी झोपी गेल्यावर पतिहितात तत्पर असलेली सीता करुण विलाप करू लागली. अत्यंत दीन आणि दुःखी असलेली सीता शोकमग्न झाली. त्यावेळी त्या राक्षसींच्या जथ्यामधून त्रिजटा नावाची एक राक्षसी उठली आणि म्हणाली, मूर्ख स्त्रियांनो, तुमची अक्कल गहाण पडली आहे का? तुम्ही कृष्णवर्णी नेत्रांच्या सीतेला सारख्या खाण्याऐवजी स्वतःलाच त्वरेनं खा. ही राजा दशरथांची सून आणि राजा जनकाची लाडकी कन्या सती साध्वी सीता आहे, हे तुम्ही विसरता आहात. आज आताच मी एक मोठं भयंकर आणि अंगावर रोमांच उभं करणारे स्वप्न पाहिलं. ते राक्षसांचा विनाश आणि सीतादेवीच्या पतीच्या विजयाची सूचना देणारं होतं. ही सीताच आता श्री रघुनाथांच्या रोषापासून माझा, तुमचा आणि सर्व राक्षसींचा बचाव करण्यास समर्थ आहे. आता आपण सगळ्या जणींनी विदेहनंदिनीजवळ आपल्या अपराधाप्रित्यर्थ क्षमायाचना करणं योग्य असं मला वाटतं. जर एखाद्या दुःखी स्त्रीच्या संबंधात असं सूचक स्वप्न पडलं तर ती अनेकविध दुःखांपासून मुक्त होऊन परमोत्तम सुख प्राप्त करून घेते. राक्षसींनो, केवळ प्रणाम केला तरी देखील मिथिलेश कुमारी जानकी प्रसन्न होईल आणि महान भयापासून माझं रक्षण करील. तेव्हा ती लज्जावती बाला सीता पतिविजयाच्या संभवानं आनंदित होऊन म्हणाली, जर हे सत्य ठरेल तर मी निश्चितपणानं तुमचं सर्वांचं रक्षण करीन. थोडा काळ विसावा घेतल्यानंतर मी सीतेची तशी दारुण अवस्था झालेली पाहून अत्यंत काळजीत पडलो. माझ्या मनाला शांती नव्हती. मग मी जानकीशी संभाषण सुरू करण्याच्या दृष्टीने एक युक्ती योजली. प्रथम मी इक्ष्वाकू वंशाची प्रशंसा केली. राजर्षींच्या स्तुतीनं विभूषित मला म्हणाली. विभूषित झालेली माझी वाणी ऐकून सीतादेवीच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती मला म्हणाली, कपिश्रेष्ठा, तू कोण आहेस? कुणी तुला पाठवलं? इथपर्यंत तू कसा आलास आणि भगवान श्रीरामांशी तुझी मैत्री कशी? सारं काही मला सांग. तिचे हे वचन ऐकून मी म्हणालो, देवी, सुग्रीव नावाचा एक भयंकर पराक्रमी बलविक्रमसंपन्न महाबली वानरराज आहे. तो तुझ्या पतिदेवांचा श्रीरामांचा सहाय्यक आहे. मी त्या सुग्रीवाचा सेवक आहे. माझं नाव हनुमान आहे. सहजपणानं महान कर्म करणाऱ्या तुझ्या पतिदेवांनी श्रीरामांनीच मला इकडं धाडलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. यशस्विनी पुरुषसिंह दशरथनंदन श्रीमान श्रीरामांनी स्वतः आपली ओळख म्हणून ही अंगठी तुला दिली आहे. देवी, माझी तुझ्या आज्ञेत राहण्याची इच्छा आहे.
सांग, मी तुझी काय सेवा करू? तू म्हणशील तर या क्षणी मी तुला श्रीराम लक्ष्मणांपाशी पोहोचवितो. सांग, मी तुझी इच्छा कशी पूर्ण करू? माझं हे म्हणणं ऐकून आणि काहीसा विचार करून जनकनंदिनी म्हणाली, श्री रघुनाथांनी स्वतः रावणाचा संहार करून मला इथून घेऊन जावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मी त्या सती साध्वी देवीला आर्या सीतेला नतमस्तक होऊन प्रणाम केला आणि श्री रघुनाथांच्या मनाला आल्हाददायक ठरेल अशी एखादी ओळखीची खूण मागितली. माझ्या मागणीवर सीता म्हणाली, कपिवरा, हा उत्तम चूडामणी ग्रहण कर. हा दिसताच महाबाहू श्रीराम तुझा विशेष आदर सत्कार करतील. असं म्हणून सुंदरी सीतेनं मला तो परमोत्तम चूडामणी दिला आणि अत्यंत उद्विग्न होऊन आपला संदेश शब्दांकित केला. त्यावेळी माझ्या मनाला इकडं येण्याची ओढ लागली. मग एकाग्रचित्त होऊन मी राजकुमारी सीतेला प्रणाम केला आणि तिला दक्षिणावर्त परिक्रमा केली. त्यावेळी तिनं मनात काहीसा निश्चय केला आणि पुन्हा मला म्हणाली, हनुमाना, तू रघुनाथांना माझा सारा वृत्तांत ऐकव आणि असे प्रयत्न कर की ज्यामुळे सुग्रीवासह ते दोन्ही वीरबंधू श्रीराम आणि लक्ष्मण माझा वृत्तांत ऐकताच सत्वर इथं येतील. जर या उलट काही घडलं तर आणखी 2 महिने एवढंच जीवन बाकी आहे असं मी ठरवलेलं आहे. त्यानंतर रघुनाथ मला पाहू शकणार नाहीत. अनाथवत होऊन मी मृत्यू पत्करीन. तिचे हे करुण उद्गार ऐकून माझ्या मनात राक्षसांविषयी क्रोध दाटून आला. मग मी बाकी राहिलेल्या भावी कार्ययोजनेचा विचार केला. त्यानंतर माझं शरीर वाढू लागलं आणि मी तत्काळ पर्वतप्राय झालो. युद्धाच्या इच्छेनं मी रावणाचं ते वन उजाड करण्यास प्रारंभ केला. तिथले पशुपक्षी त्यामुळे घाबरून गेले. झोपेतून खडबडून जाग्या झालेल्या विकराळ मुखाच्या राक्षसींनी तो वनखंड उजाड झालेला पाहिला. तिथं मला पाहून त्या सर्वजणी चहूबाजूंनी गोळा झाल्या आणि लगबगीनं रावणापाशी जाऊन त्यांनी वनविध्वंसाचा समाचार त्याला ऐकविला. त्या म्हणाल्या, महाबली राक्षसराज, एका दुरात्मा वानरानं हे दुर्गम प्रमदावन उजाड करून टाकलं आहे. त्यानं तुमचा पराक्रम तुच्छ लेखला आहे. महाराज, त्यानं तुमचा अपराध केला ही त्याची दुर्बुद्धीच होय. तुम्ही तत्काळ त्याच्या वधाची आज्ञा द्यावी. यातून तो सहीसलामत सुटून जाणार नाही. इकडं लक्ष द्यावं. ते ऐकून राक्षसराजानं स्वतःच्या मनाला अनुसरून वागणाऱ्या किंकर नावाच्या राक्षसांना पाठविलं. त्यांच्यावर विजय मिळवणं अत्यंत कठीण होतं. ते हातात शूल आणि मुद्गर धारण करून आलेले होते. ते संख्येने 80,000 होते. परंतु मी त्या वनप्रांतात केवळ एका परिघानंच त्या सर्वांचा संहार करून टाकला. त्यातले जे थोडे मृत्यूच्या तावडीतून वाचले ते घाई करून टांगाटाकीत पळू लागले. त्यांनी रावणाला मी सर्व सेना मारून टाकल्याचं वृत्त ऐकविलं. त्यानंतर माझ्या मनात एक नवीनच विचार डोकावला. मी क्रोधपूर्वक तिथला उत्तम चैत्यप्रासाद उद्ध्वस्त करून टाकला. तो लंकेतला सर्वात सुंदर प्रासाद होता. त्याला 100 खांबांचा आधार होता. तिथल्या राक्षसांचा संहार करून मी तो उद्ध्वस्त केला. तेव्हा रावणानं भयंकर रूपाच्या भयानक राक्षसांची एक महासेनाच पाठविली. तिचं नेतृत्व प्रहस्ताचा मुलगा जंबुमाली करीत होता. तो राक्षस मोठा बलवान आणि युद्धकुशल होता. तरीही मी अत्यंत घोर परिघाच्या सहाय्यानं त्या सेनेसह त्याला काळाच्या उदरात धाडिलं. हे ऐकून राक्षसराज रावणानं पायदळासह आपल्या मंत्र्यांचे पुत्र पाठविले. ते अत्यंत बलवान होते. तरीही मी त्या सर्वांना परिघानंच यमलोकी पाठविले. समरांगणात लघुविक्रमी म्हणून प्रसिद्ध असलेले ते मंत्रीपुत्र मारले गेलेले ऐकून रावणानं 5 शूरवीर सेनापती पाठविले. त्या सर्वांना देखील मी सेनेसह मृत्यूची वाट दाखविली. तेव्हा दशमुख रावणानं आपल्या पुत्राला महाबली अक्षकुमाराला बहुसंख्य राक्षसांसह युद्धासाठी पाठविलं. मंदोदरीचा तो पुत्र युद्धकलेत मोठा प्रवीण होता. तो आकाशात उडू शकणारा होता. तो उडताना मी एकाएकी त्याचे दोन्ही पाय पकडले आणि 100 वेळा गरगर फिरवून त्याला पृथ्वीवर आपटलं. अशा तऱ्हेनं तिथं पडलेल्या कुमार अक्षाचा मी चक्काचूर करून टाकला. अक्षकुमार युद्धभूमीवर आला आणि मारला गेला हा वृत्तांत ऐकून दशमुख रावण अत्यंत क्रुद्ध झाला. त्यानंतर त्यानं इंद्रजिताला आपल्या द्वितीय पुत्राला पाठविलं. तो मोठा युद्ध दुर्मद आणि बलवान होता. त्याच्याबरोबर आलेली सर्व सेना आणि तो राक्षस शिरोमणी या सर्वांचं ओझ जेव्हा मी रणभूमीवर नष्ट केलं तेव्हा मला मोठा हर्ष झाला. इथे 46वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 47वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.